नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. श्लोक दादूस चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज एखाद्या माहितीचा वगैरे व्हिडिओ नाही आहे, हे तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल. तर कोकणातील दापोली तालुक्यातील एक खेडेगाव होतं, तर त्या गावातील स्वामींचं मंदिर होतं. आम्ही बीचवरून रिटर्न येताना 4 किलोमीटर आतमध्ये मंदिर होतं दापोली तालुक्यातून. तर मग आम्ही त्या मंदिरात गेलो होतो. तर छान मंदिर होतं, एकदम शांत वातावरण होतं. तर आम्ही सुरुवातीला दुपारची वेळ होती आम्ही आलेलो इथे. तर नेमकं कोणीतरी आरती वगैरे करून गेला असेल 12च्या अगोदर. आम्ही 1 वाजता पोहोचला असेल तिथे. तर स्वामींच्या पादुका इथे आणल्या होत्या अक्कलकोटवरून ह्या एका गावातील एका व्यक्तीने. त्यामुळे मग इथं स्वामींचं छान असं मोठं मंदिर बनवलं आहे. तर हे बघा, स्वामींचं आतमध्ये मंदिर आहे, बाहेर लॉक केलं आहे. जर आम्ही लवकर आलो असतो तर मग आम्हाला आतमध्ये मंदिरात जाता आलं असतं. ते बघा, तुम्हाला तिथे दिसतच आहे की अगरबत्ती अजून चालू आहे. स्वामींची आरती वगैरे झाली असेल. खूप छान असं काचेची फ्रेम होती बाहेरून आणि त्याच्या आतमध्ये स्वामींची मूर्ती होती. छान सजवलं होतं. एवढ्या आतमध्ये मंदिर होतं तरी पण खूप छान सजावट केली होती. आजूबाजूला मोजकीच घरं होती, पण खूप छान होतं. एकदम शांत वातावरण होतं. भरपूर झाडे होती काजूचे, परत आंब्यांची झाडं होती. पण लोकसंख्या कमी होती, कारण घरं जास्त नव्हती. बरीच लोकं कसं कामाधंद्यासाठी मग बाहेरगावी असल्यामुळे आजूबाजूच्या गावात किंवा घरी कोण एवढी लोक नव्हती राहायला. त्यामुळे एकदम शांत वातावरण होतं आणि खूप मोठं मठ होतं हे. आजूबाजूचा परिसर तुम्ही बघताय की खूप मोठं बनवलं होतं यांनी. म्हणजे इथं पारायणं वगैरे होत असतील. आत्ताच प्रकट दिवस झाला, त्याचं पण पारायण झालं असेल. आणि मग सगळीकडे भिंतीवर स्वामींचे जे बोल असतात, वाक्य असतात ते लावले होते. तर म्हणजे काय आहे यात की लक्षात ठेवा, सेवा करा आईवडिलांची, विचार करा शेजाऱ्यांचा, आदर करा वडीलधाऱ्यांचा, सुधारणा करा स्वतःमध्ये, कदर करा जीवनाची, मैत्री करा प्रामाणिकांशी, धीर करा संकटकाळी, बचाव करा सत्यापासून. हे बऱ्याच म्हणजे सगळीकडे लावलं होतं. हे जे सुरुवातीचं दरवाजा आहे तिथंपर्यंत लावलं होतं. आई वडिलांना विसरू नका, विसरा सर्वांना पण आई वडिलांना विसरू नका. त्यांचे अनंत उपकार आहेत, ही गोष्ट कधीही विसरू नका. मुखातील घास काढून अरे त्यांनी तुला मोठे केले, अमृत पाजले ज्यांनी तुम्हाला त्यांना विष पाजू नका. मुलांकडून सेवा इच्छिता तर मुलगा बनून सेवा करा. जसे करावे तसे भरावे हा ज्या न्याय कधी विसरू नका. स्वतः आल्यावर झोप खूप छान असे बोल होते आई वडिलांवर म्हणा किंवा आपल्या दररोजच्या जीवनात जे उपयोगी येतील ते बोल होते. आता इथे अजून एक आहे बघा, घर असावे असे, घर असावे घरासारखे, नकोत नुसत्या भिंती, तेथे असावा प्रेम जिव्हाळा, नकोत नुसती नाती, त्या शब्दांना अर्थ असावा, नकोत नुसती वाणी, सूर जुळावे परस्परांचे, नकोत नुसती गाणी, त्या अर्थाला अर्थ असावा, नकोत नुसती वाणी, अश्रूतूनही प्रीत झरावी, नकोत नुसते पाणी. म्हणजे सगळीकडे हे लावले होते त्यांनी, पण खूप छान लावले हे. म्हणजे स्वामींचं हे अर्थ आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, हे जे म्हणतात ना स्वामी, त्याचा अर्थ आहे. भीती कशाची उरात धरतो ऊन सावली नियम जगाचा, नको अंतरू परमात्म्याला कोणी नाही त्याविना तुझला, सतत रहा तू नामस्मरणात मीपणा नाही स्वामी चरणी, तुझे न काही माझे न काही जागीरदारी कुणा दाखवितो, पामर जीवन हे सारे असती ठीक समजुनी राहे जगती. श्री स्वामी समर्थ. कोणतेही कारण असो रागवू नका, चिडू नका, असं सतत सांगत असतात स्वामी. कोणतेही कारण असो रागावू नका, चिडू नका, मन शांत ठेवा, विचार करा, नंतर अंमलबजावणी करा. त्रास फक्त तुम्हालाच, सुख फक्त तुम्हालाच, मनशांतीसुद्धा तुम्हालाच. विचार ही एक विलक्षण शक्ती. स्वामींची आरती कोणती असते नित्य आरती, त्यांनी ही पण इथं लावली आहे. स्वामींचे जे पुण्यवचन आहे त्याच्याबद्दल इथं आहे. समाधानी रहा सुखी व्हाल, भक्ती करा मुक्ती मिळेल, ध्यान करा ज्ञान मिळेल, प्रार्थना करा प्रगती होईल, मीपणा सोडा मोठे व्हाल, कला शिका अमर व्हाल, व्यसन सोडा शांती मिळेल, सहाय्य करा सोबत मिळेल, दान करा धन मिळेल. नीतिसार. जी माणसं हवी हवीशी वाटतात ती कधीही भेटत नाहीत. जी माणसं नकोशी वाटतात त्यांचा सहवास संपत नाही. ज्यांच्याकडे जावेसे वाटते त्यांच्याकडे जायला जमत नाही. ज्यांच्याकडे जाऊ नये वाटते त्यांच्याकडे जावे लागते. जेव्हा जीवन नकोसे वाटते तेव्हा काळ संपत नाही.
जन्माला आला आहेस, थोडं जगून बघ. जीवनात खूप दुःख आहे, थोडं सोसून बघ. चिमूटभर दुःखाने कोसळू नको, दुःखाचे डोंगर पचवून बघ. यशाची चव चाखून बघ, अपयश येतं निरखून बघ. घरटं बांधणं सोपं असतं, थोडी मेहनत करून बघ. आता हे शेवटचं आहे. श्री स्वामी कृपातीर्थ तारक मंत्र, म्हणजे स्वामींचा जो तारक मंत्र आहे ते यांनी इथं लिहिलं आहे. खूप छान छान बोल आहेत इथे त्यांनी लिहून ठेवले आहेत. म्हणजे जे जे पण कोणी नवीन दर्शनासाठी येतील त्यांच्या हे सगळं माहितीसाठी म्हणा, जे आपल्याला माहिती नाही, आपण एवढं स्वामी सेवा करून पण त्यांना माहिती होण्यासाठी हे जे लावलं आहे त्यांनी स्वामींचे बोल खूप छान लावले आहेत. खूप मोठे आणि एकदम छान असं स्वच्छ ठेवलं आहे मठ. आणि मागच्या बाजूला श्री स्वामी दत्त पादुका आहेत. तर यांनी कधी आणलेले आहे? 27 एप्रिल 2009 मध्ये स्थापना केली आहे, अक्षय तृतीयेच्या वेळेस. हे बघा, इथे स्वामी श्री गुरुदेव दत्त यांच्या पादुका आहेत. सगळीकडे कंपाऊंड केलं आहे, छान बनवलं आहे यांनी मंदिर. आणि एका बाजूला जेवणासाठी पण व्यवस्था केली आहे, ते थोडंसं अंतरावर आहे, पण ते पण खूप मोठं बनवलं. हे बघा, इथे आहेत पादुका. एकदम आजूबाजूचा परिसर पण खूप स्वच्छ ठेवला आहे. लोक नाही जास्त राहिला तरी पण एकदम स्वच्छता. खूप छान वाटलं मंदिरात येऊन. जी पण कोण दापोलीच्या जवळपास राहत असतील त्यांनी मग गुगलवर सर्च जर केलं ना तर तुम्हाला हे स्वामींचं मंदिर भेटन. जे स्वामींचे सेवेकरी असतील त्यांना तिथं जवळपास मंदिर नसेल तर तिथल्या लोकांना माहितीच असेल, पण जे नवीन कोण तिकडे फिरायला जाणारे असतील त्यांच्यासाठी स्वामींचं एक दर्शन होईल. ज्यांना अक्कलकोटला जाणं शक्य होत नसेल तर त्या बाजूला गेले असतील फिरण्यासाठी, तर हे स्वामींचं नक्की तिथे दर्शन होईल एकदा नक्की.